प्रशंसापत्रांवरील दृश्ये आणि मते केवळ वैयक्तिक वापरकर्त्यांची आहेत आणि आमची मते प्रतिबिंबित करत नाहीत. अनुभवी शिक्षक वापरकर्त्यांसाठी वैयक्तिक आहेत आणि या उत्पादनाच्या सर्व वापरकर्त्यांचे प्रतिनिधी असणं आवश्यक नाही. आम्ही त्यांच्या उत्पादनाच्या वापरकर्त्यांची प्रशंसापत्रे कॉल करण्यासाठी आणि कंपनीकडून भरपाई प्राप्त करण्यासाठी कंपनीशी संबंधित आहोत. समाविष्ट केलेल्या पत्राला कोणतीही भरपाई मिळत नाही, कंपनीकडून किंवा आमच्याकडून.
तर शेतकरी मित्रांनो, किसानमध्ये मी आता छत्रपती मॉडेलचा जो ट्रॅक्टर आहे त्याच्याविषयी माहिती घेण्यासाठी इथं आलोय, तर आपण ती माहिती बघूया. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा. किसानमध्ये इथं पाच नंबरला सोनालिकाचा स्टॉल आहे, तिथं आपण बघूया माहिती. तर तुम्ही जर इथं आला असाल तर इथे येऊन भेट देऊन अजून माहिती तुम्ही घेऊ शकता. सर नमस्कार.
नमस्ते, माझं नाव शुभम घोरपडे. सर्वप्रथम मी या किसान मेळाव्यामध्ये आपल्या सोनालिकातर्फे सहर्ष स्वागत करतो.
तर आपल्या सोनालिकाचा नव्याने प्रोडक्ट नव्याने ट्रॅक्टर लॉन्च झाला आहे, तर त्या ट्रॅक्टरचं नाव असं असं आहे Sonalika tiger D I पंचावन्न.
आणि जसं की आपण हा बघत आहेत की हा सोनालिका छत्रपती हा ट्रॅक्टर आहे. सोनालिका छत्रपती ह्याचं नाव आहे डी I सातशे पंचेचाळीस सोनालिका छत्रपती. जसं त्याचं नाव आहे त्याचप्रमाणे त्याचं काम आहे.
तर यामध्ये आपण पाहायला गेलो तर आता काय असणार आहे, ट्रॅक्टरची माहिती सांग सांगितली जाणार आहे आणि त्या माहितीवर आधारित काही पाच ते सात प्रश्न विचारले जाणार आहेत.
महाराष्ट्रामध्ये छत्रपती या नावाने हा मॉडेल दिला विकला जातो, तर त्याप्रमाणे त्याचं काम आहे. त्यामध्ये जर तुम्ही बघत असाल तर यामध्ये पुढचे त्यांनी टायर साईज जी दिली आहे तर ती सात पन्नास सोळा अशी टायर साईज दिली आहे.
जे अगदी योग्य उत्तर देणार त्यांना आकर्षक भेटवस्तू मिळणार आहे.
त्याचबरोबर त्यांनी हेवी एक्सेल पुढं हेवी ड्युटीमध्ये एक्सेल दिलेला आहे.
तर सोनालिका सोनालिका टायगर डी I पंचावन्न ची इंजिन क्षमता आहे तीन हजार पाचशे पस्तीस सीसी.
त्याप्रमाणे हा जर तुम्ही इंजिन बघत असाल तर तीन cylinder इंजिनमध्ये हा ट्रॅक्टर येतो. तीन सिलेंडर इंजिन व तीन हजार पासष्ट सी सीचं इंजिन ह्या यामध्ये ह्याला येतं.
त्याचबरोबर सिलेंडरची संख्या तीन असून यामध्ये रेडेड तीन आर पी एम दोन हजार आहे.
तुम्ही यामध्ये जर पाहत असाल तर यामध्ये गिअरिंग सिस्टीम दिली आहे, साईड शिफ्ट गिअरबॉक्स अशी याची सिस्टीम आहे.
त्याचबरोबर कमाल दोनशे पस्तीस न्यूटन मीटर आहे.
त्यामध्ये आठ फॉरवर्ड आणि दोन रिव्हर्स अशी त्याची गिअरिंग सिस्टीम आहे. यामध्ये तुम्ही बघत असाल तर डिजिटल यामध्ये डॅशबोर्ड तुम्हाला दिलेला आहे.
दर तीस प्रकार
त्याच प्रकारे जे स्विच आहेत तर यामध्ये बघत आहात की तुम्ही यामध्ये त्यांनी पीटीओचा शाफ्ट दिलेला आहे.
त्याचबरोबर गिअरबॉक्सच्या प्रकारामध्ये गेलो दोन हजार दोनशे
पीटीओसाठी हा गिअर सेपरेट दिला आहे. पीटीओमध्ये ह्याला यामध्ये चार प्रकारचे पीटीओ येतात, जसं की लाईव्ह पीटीओ, आपला ground P T O, ground speed P T O, five forty R P M regular and economy और रिव्हर्स पीटीओ.
तर आता प्रश्न विचारते. okay, ज्यांना उत्तर येत असेल त्यांच्यापर्यंत मी
यामध्ये चार पीटीओचे प्रकार दिलेले आहेत. त्याचप्रकारे आपण इथं बघत असाल की बसण्यासाठी आकर्षक अशी तुम्हाला ॲडजस्टेबल सीट यामध्ये दिली आहे की तुम्ही ते इथून तुम्ही ॲडजस्ट करू शकता. यामध्ये तुम्ही बघत असाल तर यामध्ये जी ब्रेकिंग सिस्टीम दिलेली आहे तर oil immerse brake, oil immerse brake म्हणजेच की तेलामध्ये डुबलेले ब्रेक यामध्ये त्यांनी सिस्टीम दिलेली आहे.
तर आता मी जी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे टायगर पंचावन्न बद्दल, सोनालिका टायगर डी I पंचावन्न बद्दल माहिती मी सांगितलेली आहे.
जसं की तुम्ही बघत असाल पलीकडे तुम्हाला ॲक्सिलेटरचा पेडल दिलेला आहे, जे या प्रकार यामध्ये क्लच आहे एकदम सॉफ्टपणे आणि अतिशय व्यवस्थित असा यामध्ये क्लच दिलेला आहे.
आता त्यावर मी काही प्रश्न विचारणार आहे. जे जे त्या प्रश्नाची अगदी योग्य उत्तर देणार त्यांना आपण आकर्षक भेटवस्तू देणार.
जर तुम्ही मागच्या बाजूला बघत असाल तर यामध्ये चौदा नऊ अठ्ठावीस यामध्ये tyre येतात, चौदा नऊ अठ्ठावीसचे यामध्ये टायर येतात.
तर सर्वात पहिला प्रश्न माझा असा आहे की आपल्या डी I पंचावन्नचा कमाल टॉर्क किती आहे?
त्याचप्रकारे जर तुम्ही याची लिफ्टिंग कॅपॅसिटी बघितली, लिफ्टिंग कॅपॅसिटी याची दोन हजार किलोची लिफ्टिंग कॅपॅसिटी दिलेली आहे.
पर्याय
यामध्ये तुम्ही जर अदर कंप कंपनीचे बघत असाल तर हे जे ऑक्झलरी वॉल आहे हे त्यांना सेपरेट बसवून घ्यायला लागतं, जे की आपल्या कंपनीमध्ये कंपनी फिटेड येतं.
अगदी सोपा प्रश्न आहे.
तुम्ही डबलची हायड्रोलिक पलटी जर तुम्हाला नांगर जर जोडायची असेल तर ह्यामध्ये ह्याचा उपयोग होतो. जो की हा वॉल आहे तुम्हाला ट्रॉली डम्पिंगसाठी जो यूज होतो ह्याचा, हा पण बाकीच्या कंपनीमध्ये सेपरेट तुम्हाला भेटत नाही किंवा घ्यायला बसवून घ्यायला लागतो, जो की आपला कंपनी फिटेड आहे.
तुम्ही जर यामध्ये बघत असाल तर यामध्ये पोझिशन कंट्रोल आणि ड्राफ्ट कंट्रोलचे असे दोन लिव्हर दिलेले आहेत. पोझिशन कंट्रोल तुमचा अवजार जे आहे जे वर खाली करण्यासाठी किंवा अवजार उचलण्यासाठी ठेवण्यासाठी त्याचा उपयोग होतो आणि जे ड्राफ्ट कंट्रोल ज्यामध्ये लिव्हर दिलेला आहे ते तुमचा अवजाराची खोली सेट करण्यासाठी त्यामध्ये उपयोग त्याचा केला जातो.
तर आता सर, हे बाजारामध्ये उपलब्ध आहे का ट्रॅक्टर?
हा तुम्हाला पर प्रत्येक तालुक्यामध्ये हा तुम्हाला ट्रॅक्टर जिथं डीलरशिप आपली अवेलेबल आहे ते तुम्हाला हा ट्रॅक्टर अवेलेबल होऊन जाईल.
किंमत काय आहे?
यामध्ये जर आपण आता यामध्ये जर तुम्ही शोरूमला घ्यायला गेले तर चौदा टायरमध्ये सात लाख एकावन्न हजारला आपण किंमत पोर्ट केली आहे. पण जसं की इथं तुम्ही बघत आहे की किसान मेळावा आहे आणि मेळाव्यासाठी आपण काहीतरी त्यामध्ये आकर्षक सूट अशी दिलेली आहे. तर हा यामध्ये तुम्हाला डिस्काउंट देऊन सात लाख अकरा हजारामध्ये हा ट्रॅक्टर तुम्हाला इथं बसेल. तुम्ही जर आले तुम्ही इथं बुकिंग वगैरे केले तर तुम्हाला सात अकराला हा ट्रॅक्टर बसून जाईल.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तुम्ही जवळ आलेले आहात उत्तराच्या.